आज आपल्याला उभं राहून करायचं एक महत्त्वाचं आसन शिकायचं आहे. तुमच्या मुलांसाठी ते खूप उपयोगी आहे, आम्हाला पण उपयोगी आहे. ताडासन. ताड म्हणजे नारळाचं झाड.
बोल नको रे.
ताड म्हणजे नारळाचं झाड, लक्षात आलं? आता हे ताडासन कसं करायचं मी तुम्हाला दाखवतो. हो का? या सर, इथं सावधानमध्ये उभं राहायचं असं या पद्धतीने. थोडं जवळ ये रे, जवळ ये. हा, ये जवळ. हे हाताची अशी मिठी घालायची, हे अशी करायची या पद्धतीने. हो का? या अवस्थेमध्ये आपण एक मिनिट थांबलं पाहिजे, तर आपल्याला ह्या ताडासनाचे लाभ मिळतात. बरोबर आहे? असं एक मिनिट थांबायचे तुम्हाला. किती? एक मिनिट. समजलं का तुम्हाला ताडासन? ठीक आहे. आता बघा, हे ताडासन करताना एक नंबरला हाताची मिठी घाला अशी, हा अशी आकाशाकडे हात करा, सावधानमध्ये उभे राहा आणि चला पंजावर या, या पंजावर आणि ताणायचे वरी हात, आकाशाकडे हात ताट ताट करायचे, ताट हात, पंजावर या, पंजावर टाचा उचलायच्या, प्रत्येकाने टाचा उचलल्या पाहिजे.
गा गाला मिठी सर्वजण. समोर समोर मान समोर ठेवायचे बघा.
या स्थितीमध्ये जर आपण एक मिनिट थांबलो ना, आपल्याला लाभ मिळतात, मिळतात बरं का? हा, सर्वांना लाभ मिळतात. करा असं ताडासन करायचं. छान, सोडा. ह्या ताडासनाचे फायदे काय आहेत बघा. आपला पाठीचा कणा सरळ राहतो, लक्षात आलं का? म्हातारी मग माणसाशी वाकलेली असते का नाही? तसं आपण वाकत नाही. दररोज जर आसन केलं तर आपण तसे वाकणार नाही. त्यामुळे तुम्ही हे आसन दररोज करायचं. पाठीचा कणा सरळ राहतो, बरोबर आहे? आणि असं स्ट्रेच कर करतो ताडासन. अशा प्रकारे स्ट्रेच केल्यामुळं आपली उंची वाढते. त्यामुळं तुम्ही हे आसन दररोज करायचं. आलं लक्षात? तर तुम्ही करू नका. बघा, उंची वाढते. ह्या पावलाचे स्नायू आपले काय होतात? बळकट होतात. पावलाचे स्नायू बळकट होतात. पुन्हा टाच दुखती बघा काय काय माणसाची दुखती का? टाच टाच दुखती का? टाच दुखी पण थांबते. लक्षात आलं का? पुन्हा पुढची गोष्ट, रक्तसंचलन चांगलं होतं आपलं या आसनामुळं. इतके फायदे. मग इतके फायदे असणार आसन आपण केलं पाहिजे का नाही? केलं पाहिजे. करा बरं एकदा, करा करा, स्ट्रेच करा वरी, स्ट्रेच असं ताणायचे हातवरी, आपले हात कोणीतरी वडतंय आकाशातून, असे हे करायचे. करा सगळेजण. छान, हुशार.
टाळ्या बजाव.
Best best best. सोडा सोडा. हे आसन तुम्ही दररोज करणार का आता? करणार ना? कोणतं आसन करणार म्हणा? ताडासन, ताडासन. ओके.